yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
जरांगे भडकले, मुंबईतून विजय यात्रा नाही तर अंत्ययात्रा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. गेल्या तीन दिवसांपासून कोणताच तोडगा न निघाल्यामुळे त्यांनी आजपासून पाणी पिणे देखील बंद केले आहे. सरकार याबाबत कोणतीच ठोस भूमिका घेत नसल्यामुळे संतप्त झालेले गावागावातील मराठा समाजाचे लोंढे आजपासून खूप मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये धडकू लागले आहेत. आंदोलनकर्त्या समाज बांधवांसाठी गावागावातून शिदोऱ्या पोहोचू लागल्या आहेत. ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी मुंबईतून उठणार नाही. निर्णय झाला तर मुंबईतून विजय यात्रा, नाहीतर माझी मुंबईतून अंत्ययात्रा निघेल असा ठाम निर्धार त्यांनी केल्यामुळे फडणवीस सरकारची चांगलीच कोंडी झाली आहे. दररोजचा मुसळधार पाऊस, तरीही मुंबईमधून मराठा बांधव मागे हटत नसल्यामुळे आणि हृदयाला भिडणारे सडेतोड वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांच्या तोंडून निघत असल्यामुळे आंदोलनाची कोंडी फुटणे मुश्किल झाले आहे. याच पार्श्वभूमीवर ओबीसींना मुद्दाम मराठा समाजाच्या विरोधात डिवचण्याचे काम सरकारकडून सुरू आहे. त्यामुळे मराठा समाज बांधव चांगलेच संतप्त होऊ लागले आहेत. तरीही शांततेने हे आंदोलन मुंबईत सुरू आहे हे विशेष. शनिवार आणि रविवारच्या दोन दिवसांच्या सुट्टीनंतर आज पुन्हा वर्किंग डे आहे आणि त्यामुळे आज कोणता निर्णय होणार याकडे अख्ख्या Maharashtra चेच नव्हे तर देशाचे लक्ष लागले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, Solapur ते मुंबई विमानसेवा सप्टेंबर अखेरपर्यंत सुरू होणार. डीजे मुक्त मिरवणुका निघाव्यात यासाठी Solapur कृती समिती आणि बार असोसिएशन सतरा सप्टेंबर रोजी काढणार रॅली. डीजे मुक्त Solapur साठी आवाहन केल्यानंतर एक्क्याण्णव अडुसष्ट बहात्तर सत्त्याण्णव एकोणतीस या मोबाईल नंबरवर पंधरा हजारहून अधिक लोकांनी केला मिस्ड कॉल. Solapur च्या सिव्हिल हॉस्पिटलमधील दोन नर्सेस संघटनांमध्ये मोठा वाद, थेट सदर बाजार पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी. Solapur आतील सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाने घेतला खूप मोठा निर्णय. दरवर्षी पहाटे सहा वाजता होणाऱ्या आजोबा गणपतीचे विसर्जन यंदाच्या वर्षी बाराच्या आतच करणार. उत्सव अध्यक्ष सोमनाथ मेंढके यांची माहिती.
गणेशाची स्वारी सोमाणी ह्युंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कार सोबत. पत्ता सोमाणी ह्युंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव शून्य एक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
भटक्या विमुक्त दिनानिमित्त पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात झाला कार्यक्रम. यावेळी समाजातील गुणवंतांचा करण्यात आला सत्कार. Solapur जिल्ह्यातील ग्रामपंचायत कराची थकबाकीची मोठी रक्कम एकरकमी भरल्यास पन्नास टक्के सवलत देणार, ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. पालकमंत्री जयकुमार गोरे पंढरपुरात म्हणाले, शरद पवारांनी यापूर्वीच मराठा आरक्षणावर निर्णय घ्यायला हवा होता. भीमा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील आठ जणांविरुद्ध तडीपारची पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केली कारवाई. दक्षिण आणि उत्तर Solapur तालुक्यातील बहुतांश गावात ऑगस्ट महिन्यातील सरासरीपेक्षा झाला दुप्पट पाऊस. Maharashtra ग्रामीण बँक आणि विदर्भ बँक यांचे एकत्रीकरण झाल्यामुळे तेरा ते सोळा सप्टेंबर या कालावधीत व्यवहार राहतील बंद. मराठा आंदोलनामुळे मुंबईत जाणाऱ्या सर्व रेल्वे हाऊसफुल, मुंबईत जिकडे तिकडे भगवे वादळ. मुंबईतील आंदोलनाकडे दुर्लक्ष करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गाठले आपले दरे हे गाव. हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू केल्याने ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नसल्याचे वक्तव्य जलसंपदा मंत्री आणि मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स Solapur आत प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
आजवर शरद पवार यांनी मराठा समाजाला आरक्षण का दिले नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा टोला. मुंबईमध्ये आज मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून ओबीसी नेत्यांची आयोजित करण्यात आली बैठक. पुण्यात आज गौरीपूजनाची शासकीय सुट्टी, तसेच येणाऱ्या सणांसाठी बावीस सप्टेंबर घटस्थापना, तेवीस ऑक्टोबर नरक चतुर्दशी या स्थानिक सुट्ट्या म्हणून जाहीर करण्यात आल्या आहेत. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुंडकुलवार यांचे आदेश. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात राज्य सरकारने दोनशे नव्वद कोटींची बक्षीस योजना केली जाहीर. बहुप्रतीक्षित पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील उड्डाणपुलाच्या तिसऱ्या टप्प्याचे उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार.
Kia, movement that inspires.
केंद्रीय अन्वेषण ब्युरो अर्थात सीबीआयचे तब्बल सात हजाराहून खटले विविध न्यायालयांकडे प्रलंबित. देशात सर्वत्रच दोन हजार एक नंतर गेल्या चोवीस वर्षात यंदाच्या वर्षी सर्वत्रच सरासरीपेक्षा जास्त झाला पाऊस, हवामान खात्याचा अहवाल. पाटणामधील गांधी मैदान ते आंबेडकर पार्क अशी पदयात्रा काढून राहुल गांधी यांच्या व्होटर अधिकारी यात्रेचा आज होणार समारोप. इंडिया आघाडीकडून केले जाणार शक्ती प्रदर्शन. भूस्खलनामुळे उत्तराखंडमधील धौलीगंगा ऊर्जा प्रकल्पाच्या बोगद्यामध्ये एकोणीस कामगार अडकले. चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी भारत भेटीवर येण्याचे मोदींचे आमंत्रण स्वीकारले. चाळीस मिनिटे संवाद. सीमावाद, व्यापार, गुंतवणूक या विषयांवर विशेष भर.